श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर खूप दिवसानंतर मला असं वाटतं मी ब्लॉग बनवला आहे. इच्छा होत होते म मधी मधी माझी, पण कंटाळा किंवा मग वेळ मिळत नाही आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की काय आपल्याकडे काहीतरी दाखवायला, म्हणजे असं ब्लॉगमध्ये असं लोकांना वाटतं ना का चला रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळं बघूया, काय बनवलं घरामध्ये किंवा काय आहे फंक्शन किंवा अजून काही. सो म्हटलं चला आज आज आपण बघूया आज चिमूची नाटकं. तर मी तुम्हाला आज माझी झाडं वगैरे दाखवणार आहे की माझ्या घरात किती छान छान झाडं मी लावते, मला खूप आवडतात. तर चला बघूया आपण आमच्या घरी काय काय छान छान झाडं आहेत ते. आणि गवती चहा, माझ्या घरात मी गवती चहा लावलेला आहे. त्याचं कारण असं की गवती चहा आपल्याला बाजारामध्ये मार्केटमध्ये सीझनच्या वेळेस मिळतो आणि त्याच्यामुळे काय आहे की खूप आवड असते चहा, गवती चहा टाकून चहा बनवण्याचा. मला तर खूप आवडतं गवती चहा. सो मी काय केलं की ते झाडच मी आणलं, गवती चहाचं जे हे असतं ना तेच मी घेऊन आले घरी
अरे कहना क्या चाहते हो?
आणि ते घरी लावलं आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माझ्या घरी गवती चहा छान वाढतो, हिरवगार सुंदर. नुसतं त्याचा एक पान जरी तोडला आणि वास घेतला ना, खूप सुंदर असं छान. आणि एक एक जरी एवढसा पान टाकला ना आपण असं कट करून, तरीही तो चहा खूप छान असा सुंदर लागतो. तर तुम्हाला मी दाखवते. पहिला तो गवती चहा थोडासा मरायला आला होता, तर मी त्याला खूप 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 प्रयत्न केला. माझ्याकडे असा दाट घनदाट मी असा एवढा मोठा गवती चहा आणला होता, थोडासा महागच भेटला मला. आणि सुरुवातीला तो मस्त वाढला, नंतर काय झालं काय माहिती पावसाळ्यामध्ये की त्याचं जेवढी ग्रोथ होती ना ती कमी कमी, आणि शेवटी असं झालं की एक किंवा दोनच दांड्या राहिल्या त्या गवती चहाच्या. मग तरीही मी शेवटपर्यंत प्रयत्न सोडला नाही आणि आज तो गवती चहाला मी जिवंत ठेवलेला आहे व्यवस्थित. का माहिती मी प्रयत्न केला, शो मला यश आलेलं आहे. तर तुम्हाला मी आज दाखवते माझ्या घरी किती छान छान झाडं आहेत. पहिला तर ह्याच्यापेक्षा खूप जास्त होती, पण वेळेनुसार वेळ देता येत नाही मला, त्यांचंही खूप करावं लागतं झाडांचं. तसं असं नाही आहे की चला आपल्याला वेळ भेटला तर आपण त्यांना पाणी टाकायचं, नाही भेटलं तर सोडून द्यायचं, तसं नाही आहे. त्यांना सगळं वेळोवेळी द्यावं दिलं तर त्यांची ग्रोथ होते आणि त्यांना खत वगैरेही वेळेत द्यावं लागतं. सगळ्या गोष्टींचं प्रमाण असतं, त्या हिशोबाने आपल्याला ते सगळं करावं लागतं. सो चला व्हिडिओ अजून मी मोठा करत नाही आहे, दाखवते. बघू शकता. ॲक्च्युली माझं मी मोठं असं गार्डन बनवलं होतं, पण अर्धं गार्डन माझं इकडे आहे आणि अर्धं दुसऱ्या गॅलरीमध्ये आहे, दुसऱ्या त्या. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर असे फुलं आलेले आहेत.
कळ्या बघा. आणि हे जे हे जे जास्वंदाचं फूल आहे ना रेड कलरचं, ते तुम्ही बघू शकता. हे ना हे डबल आहे, डबल डबल येतो. जेव्हा तो फुलतो ना तेव्हा तो खूप सुंदर असा दिसतो. बघा मी याच्या बघा मी अशी करवंटी टाकून ठेवलेली आहे, कारण ती कशी थंड असते ना, तर ते पाण्या म्हणजे ते थोडं थंड ठेवायचं काम करतं झाडांना, असं मला वाटतं. आणि ते आहे मिनी आपले छोटेसे पिल्लू, म्हणजे तुळशीचे मिनी तुळशी येते छोटी छोटी. ही अशी मी फर्स्ट टाईमच माझ्याकडे अशी एवढी तुळशी आलेली आहे. आणि मी पण त्याला म्हणजे मी तसे त्याचे बिया वगैरे तसं त्याला रोपण केलं होतं, बिया पेरल्या होत्या मी. आणि ही पण अशी एवढी मोठी तुळशी बघा, इथे जी आहे ना ती अशी मोठी तुळशी आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी झाडं लावलेली आहे. आणि हा बघा गवती चहा किती सुंदर असा आलेला आहे बघा, मस्त आलेला आहे ना. ही सदाफुली आहे, गवती चहा आहे हा. आणि याचं नुसतं एक पान जरी घेतलं ना आपण तरी तो खूप सुंदर असा चहा बनतो. तर मी हा गवती चहा इथून थोडासा काढलेला आहे आणि इथे लावलेला आहे तो. कशासाठी की मला बघायचं आहे की तो अजून दुसऱ्या कुठल्या कुंडीमध्ये येऊ शकतो का. आणि हे आहे कोरफड, तर बघू शकता किती छान असं मी लावलेलं आहे. आणि जास्त हालचाल करत नाही मी ह्याच्यामध्ये, कारण मला भीती वाटते तो पुन्हा त्याला काय झालं तर. तर अशा प्रकारे आहे. आणि तिकडे जी आहे बाल्कनी, तर आता मी दुसऱ्या बाल्कनीमध्ये आलेली आहे. आणि
तर हे झाड आहे तगरीचं. आम्ही तर लहानपणी दगडीचं पण बोलायचो. <laughs> सो हे तगरीचं झाड आहे. आणि हे तुम्ही बोलत असाल की याच्यामध्ये सध्या म्हणजे एक प्रकारचं ते थोडंसं सुकायला आलं आहे, ते सुकायला नाही आलं आहे, तर कसं आहे त्याची ग्रोथ होते पावसाळ्यामध्ये, तेव्हा ते खूप छान असं भरलेलं असतं, असं राऊंड शेपमध्ये, आणि एवढे छान त्याचे फुलं वगैरे येत असतात ना, आपली तगरीची फुलं. तर मी ही देवालाही वाहत असते. तर तुम्ही बघू शकता की असे असतात ना की जी म्हणजे सीझनमध्ये त्यांना फुलं येतात किंवा त्यांची पानं येतात किंवा ग्रो होते, पण ते मरत नाही हां. एवढंच की ते थोडंसं ते कमी प्रमाणामध्ये त्यांची वाढ होते. तर आणि हे आहे अबोली. ह्या अबोलीलासुद्धा सीझनमध्येच फुलं येतात आणि एवढ्या प्रमाणात येतात ना की खूप सुंदर छान दिसतं. ते बारा महिने येत नाही आहे. आणि हे आहे इथे आहे सदाफुली लावलेली. ही सदाफुली आहे ना आतून अशी बाहेर जाते. तिला म्हणायचं असतं की मला ऊन आवडतं, सो ती उन्हाच्या दिशेने जाते. ज्या ठिकाणी ऊन पडतं त्या ठिकाणी झाडं ही ॲटोमॅटिकच त्या दिशेने जात असतात. इथेही बघा बघू शकता की मी मस्त तुळस लावलेली आहे, इकडे दुसरी तुळस लावलेली आहे. काही लोकांच्या घरी तुळशी आहेत ना, म्हणजे विकत घेत असतात लोकं, पण तरीसुद्धा त्यांच्या तुळस टिकत नाही आहेत. मी त्याच्यावरती व्हिडिओ काढणार आहे की का त्याचं काय कारण आहे ते. तर तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे मी झाडे माझी वाढवत आहे आणि त्यांची खूप केअर घेत आहे. काही झाडं ही सीझनच्या हिशोबाने वाढ घेत असतात. आणि हे आहे आपलं मनी प्लांट. मनी प्लांट तर माझा खूप सुंदर असा छान असा मोठा होत असतो. मी तर मागे असा ओव्हर वाढला होता, त्यामुळे तो कट केला होता.
Good morning. तिमी गुदी गुदी टीमा ती मग आमची ना सहा सात दिवस आहे ना वेडी झाली, ती वेडी नुसतीच ओरडत होती बिनकामाची. आता ती शाणी झाली, आता खेळते. तेव्हा तेव्हा <laughs> ती बोलते काय माहिती माझ्या मागे लागली. चिमू कुठे आली? चिमू ए, ती चालली किचन मध्ये काम करायला. ए भैया, ए कुठे आली तू? कुठ वर चढायचं नाही टीमा. चिमू का झालं काय? कोण चिमू काय काहीतरी वरती तिला दिसतंय. अगो बाई ग बाई, शेवटी ती वरती गेली. बघितलं बघितलं, ऐकत नाही. चिमू काय मग इथून खाली अशी उडी मारली आणि गेली वरती. आता इथं त्या उडीच्या जागेमध्ये जाऊन बसेल. तिला काय मज्जा येते काय माहित. हे कॅटफूड, फटके फटके कॅटफूड आहे त्याच्यामध्ये. उतर खाली, उतर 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 चिमू, उतर खाली. सो तुम्ही बघितलं असेल की किती छान अशी माझी झाडं आहेत आणि खूप काळजी घ्यावी लागते त्याच्यासाठी. गवतीच्यासाठी स्पेशल मला खूप काळजी घ्यावी लागते की त्याला काही होता कामा नये, कारण मला गवती चहा लवकर मिळत नाही आणि मला घरी फ्रेश गवती चहाचा चहा प्यायला भेटतो. सो मी त्याची खूप काळजी घेते. आणि जास्वंदचं असं आहे की जास्वंद मी विकतच आणलेले आहेत, पण पैसा वसूल जास्वंद येतात ते, म्हणजे <laughs> असं बोलायला नाही पाहिजे. सांगते की जास्वंद खूप छान प्रमाणामध्ये येतात माझ्याकडे. एक दोन तीन दोन तीन दिवसात दोन दोन एक एक फुलं असे येतात असल्यामुळे माझ्या गणपतींना मी ते वाहत असते. आवडतात मला. मला अजून एक दोन झाडांचे असं एक दोन झाडं घेऊन ठेवायचे आहेत, म्हणजे कसं की बाहेरची विकतची फुलं आणण्यापेक्षा मी घरातलीच फुलं देत जाईल म्हणजे देवांना. मला आवडतं खूप जास्त. सो चला, खूप कामं पडली आहे. तुम्ही बघितलं असेल की प्रसाद थोडासा पसारा पडलेला आहे माझ्या घरी. तर मला ना आता कामं करायची आहेत आणि जरा जायचं आहे. सो चला कामं करून घेते पटापट पटापट. आता सगळं भांडे वगैरे सगळं तिथे दाखवू शकत नाही. सकाळीच माझा स्वयंपाक झालेला आहे आणि नाश्ता पण झालेला आहे मस्तपैकी. सो आता माझा मुलगा तिकडे थोडा वेळ टी व्ही बघतोय नाश्ता करता करता. सो चला आता उरलेली कामं पटापट करून घेऊया आणि मग भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझा ब्लॉग कसा वाटतो तुम्हाला प्लीज मला कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही पण ब्लॉगर आहात का? तुम्ही पण व्हिडिओ बनवतात का? आणि तुम्हाला मी काही साडी वेअरचे मी व्हिडिओज टाकते, तुम्हाला आवडतात का? न नसेल बघितलं तर नक्की जाऊन बघा, कारण साडी वेअर करताना खूप काही लेडीजला प्रॉब्लेम्स होत असतात, नवीन विवाहित लेडीजला, मुलींना. तर तुम्हाला मी छोट्या छोट्या टिप्स अशा मस्त त्या व्हिडिओजमध्ये सांगितलेल्या आहेत. सो तुम्ही बघू शकता ते ब्लॉग आणि आवडल्यास लाईक करू नका हो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघतात पण तुम्ही लाईक करायला विसरतात, म्हणून पटकन आता एक लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला, कारण मग माझे व्हिडिओज आले की ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब केल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि जमल्यास तर शेअर पण करा.
की झाडांची काळजी कशी घ्यायची असते. मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगणार आहे की आपण झाडांची कशी केअर करायची, आपण काय चुका करतो त्याच्यामुळे झाडं आपले कोमेजून जातात किंवा सुकून जातात. स्पेशली तुळशीसाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये की काही लोक <clears throat> नेहमी विकतच्या तुळशा आणतात पण त्यांच्याकडे टिकत नाही, त्याचं कारण काय आहे तर मी तुम्हाला ते सांगणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कारण माझ्याकडे तुम्ही बघितले आहेत की मी तुळशी आणण्यापासून तर तुळशी मी उगवण्यापर्यंत कशी काळजी घेते, तर ते तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हो, श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची. बाय.